वातावरणात सातत्यानं बदल होताना पाहायला मिळत आहे. अशात मान्सून देखील काही दिवसात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता सोमवार दिनांक ३ जूनपासून आठवडाभर म्हणजे शुक्रवार दिनांक १० जूनपर्यंत महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली या ९ जिल्ह्यात पूर्वमोसमी गडगडाटी वळीव पावसाची शक्यता आहे, असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्रातील उर्वरित २७ जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी फक्त किरकोळ पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे. मुंबईसह कोकणात मात्र ढगाळ वातावरणासह पुढील ३ दिवस दमटयुक्त उष्णतेचाही अनुभव येईल. येत्या ४ ते ५ दिवसात मान्सून कदाचित कर्नाटक किनारपट्टीपर्यंत पोहोचू शकतो, पण त्यानंतर त्याची प्रगती कदाचित धीम्या गतीनेही होऊ शकते असा अंदाज आहे. दरम्यान मान्सून सरासरी तारखेच्या २ दिवस अगोदर केरळच्या टोकावर ३० मेला पोहोचला आहे. असे असले तरी महाराष्ट्रात तो सरासरीच्या तारखेला म्हणजे मुंबईत १० जून दरम्यानच पोहोचण्याची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.